नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. मुख्यमंत्री योजना दूत या योजनेची सध्या सोशल मीडियावर आणि सर्वत्र जोरदार हवा सुरू आहे. यूट्यूबवर या योजनेची माहिती देणारे व्हिडिओ दररोज अपलोड केले जात आहेत आणि ते तुम्ही पाहिले सुद्धा असतील. त्यामध्ये योजनेची माहिती देण्यात आली आहे, पण या योजनेबद्दल अनेकांच्या मनात शंका आहेत काही, जसं की योजनादूत म्हणून नेमणूक झाली की कायमस्वरूपी दहा हजार रुपये महिना मिळणार का? योजनेत पन्नास हजार तरुण घेतली जाणार आहेत, त्यासाठी पात्रता नेमकी काय, योजनादूत सरकारी नोकरी आहे का आणि त्यातून पुढच्या काळात या नोकरीच्या जोरावर सरकारी नोकरी मिळू शकते का? यासोबतच अर्ज कुठं करायचा, नोकरीचा कालावधी किती आहे, पात्रता काय आहे, निकष काय आहेत, या सगळ्यांवर या व्हिडिओतून मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सुरुवातीला तुम्हाला या योजनेची माहिती सांगतो. नऊ जुलै रोजी योजनादूत योजनेला सरकारनं मान्यता दिली. सात ऑगस्ट रोजी त्याचा शासन निर्णय प्रसिद्ध केला. राज्य सरकारची लाडकी बहीण असेल, वयोश्री असेल यासारख्या लाभार्थी योजना ज्या आहेत यांचा प्रचार करण्यासाठी योजनादूताची नेमणूक करण्यात येणार आहे. यामध्ये सरकारच्या योजनांची माहिती देण्यासाठी पन्नास हजार yojanadoot राज्यभर नेमण्यात येणार आहेत. त्यांना महिन्याला पगार किती दिला जाणार आहे तर दहा हजार रुपये. यामध्ये प्रवास खर्च असेल, भत्ता असेल, हे सगळं काही गृहीत धरण्यात आलेलं आहे. ग्रामीण भागात एका ग्रामपंचायतीसाठी एक आणि शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक योजनादूत या प्रमाणात पन्नास हजार योजनादूतांची राज्यभर नेमणूक करण्यात येणार आहे. नेमणूक झाली की या योजनादूतासोबत सहा महिन्यांचा राज्य सरकार करार करणार आहे आणि त्यात कोणत्याही परिस्थितीत वाढ करण्यात येणार नाही, असंही राज्य सरकारनं या योजनेच्या शासन निर्णयात स्पष्ट केलेलं आहे. म्हणजेच काय तर योजनादूताची फक्त सहा महिन्यांसाठी नेमणूक करण्यात येणार आहे. आता प्रश्न असाही निर्माण होतो की सहाच महिने का? तर उत्तर त्याचं सरळ सोपं आहे. उत्तर काय आहे तर महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक येऊ घातली आहे, त्यामुळं या काळात महायुती सरकारच्या योजनांची दौंडी पिटवण्यासाठी या योजनादूताचा फायदा व्हावा अशी सरकारची रणनीती दिसते आहे. याचा दुसरा अर्थ असा सुद्धा होतो की लाभार्थी योजना ज्या काही लाडकी बहीण असेल, वयोश्री असेल, या केवळ सहा महिनेच राबवण्यात येणार आहेत, म्हणजे निवडणुका होईपर्यंतच राबवण्यात येणार आहेत. पण तसा अर्थ काढणं थोडं घाईचं ठरेल, त्यामुळं त्यात आपण विस्तारानं नंतर बघूयात. दुसरं म्हणजे या योजनेत परमनंट म्हणजे कायमस्वरूपी सरकारी नोकरी मिळणार आहे का? तर अजिबात मिळणार नाहीये. आणि योजनादूत सरकारी नोकरी आहे का? तर तसंही नाहीये. तर आता या योजनेची पात्रतेचे निकष नेमके काय आहेत? तर वयोमर्यादा अठरा ते पस्तीस आहे. उमेदवार कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर असावा लागतो. संगणक म्हणजे कम्प्युटरचं ज्ञान या उमेदवाराला असणं आवश्यक आहे. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल म्हणजे स्मार्टफोन असणं आवश्यक आहे. उमेदवार महाराष्ट्राचा नागरिक असावा आणि त्याचं आधार कार्ड आणि त्याच्या नावानं बँक खातं आधार संलग्न असावं. या योजनेसाठी कोणतीही कागदपत्र आवश्यक आहेत ते सुद्धा आपण जाणून घेऊयात. तर आधार कार्ड आहे, पदवी उत्तीर्ण असल्याचा पुरावा दाखल कागदपत्र किंवा प्रमाणपत्र असेल, त्यासोबतच आदिवासाचा दाखला, वैयक्तिक बँक खात्याचं तपशील, पासपोर्ट साईज फोटो आणि ऑनलाईन अर्जाच्या नमुन्यात दिलेलं हमीपत्र उमेदवाराकडे असेल तर या योजनेसाठी उमेदवार अर्ज करू शकतात. आता दुसरा प्रश्न तुमचा असाही सुद्धा असेल की अर्ज नेमका करायचा कुठं, तर तेही सांगतो. डब्ल्यू डब्ल्यू डॉट रोजगार dot Mahaswayam dot government dot in या वेबसाईटवर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. ती वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवरती दिसतेय, त्या वेबसाईटवरती तुम्ही अर्ज करू शकता. या वेबसाईटवरती तुम्ही गेलात की तिथे तुम्हाला रोजगार ऑप्शन हा निवडायचा आहे आणि त्यानंतर रोजगार यादीनुसार या ऑप्शनच्या खाली स्थान पर्याय निवडून अर्ज करता येणार आहे. योजनादूताकडे काम काय असणार आहे तर तेही सांगतो. जिल्हा माहिती अधिकाऱ्यांच्या संपर्कात राहून योजनांची माहिती घेणं असेल, ठरवून दिलेल्या ठिकाणी स्वतः जाऊन काम पूर्ण करणं असेल, राज्य सरकारच्या योजनांचा प्रचार आणि प्रसिद्धी करणं असेल, घरोघरी या योजनांची माहिती देणं असेल, दिवसभर केलेल्या कामाचे अहवाल तयार करून ऑनलाईन अपलोड करणं असेल, अशी सगळी कामं या योजनादूताला करावे लागणार आहेत. या योजनादूताचं गैरवर्तन असेल किंवा गुन्हेगारी स्वरूपाचं वर्तन असेल तर सहा महिन्यांचा जो काही राज्य सरकारसोबत केला गेलेला करार आहे तो संपुष्टात येणार आहे. कामावर गैरहजर असाल तर मात्र मानधन म्हणजेच पैसे त्याचे काही मिळणार नाहीयेत. या योजनेसाठी पन्नास हजार योजनादूतांची राज्यातून नेमणूक केली जाणार आहे. तर दहा हजार रुपयांप्रमाणे सहा महिन्यांसाठी मानधन देण्यात येणार आहे, अर्थात नेमणूक झाली तरच. या योजनेसाठी तीनशे कोटी रुपयांचा खर्च राज्य सरकारकडून करण्यात येणार आहे. त्यामुळे yojanadoot कायमस्वरूपी सरकारी नोकरी नाहीये, म्हणजेच yojanadoot हा तात्पुरता रोजगार असणार आहे. त्याचा उद्देश राज्य सरकारच्या योजनांचा प्रचार आणि प्रसार करणं असाच आहे. या योजनेवर अभ्यासक आता आक्षेप घेत टीका करू लागलेत. तर निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जनतेच्या पैशातून जाहिरातबाजी सुरू असल्याची टीकाही सोशल मीडियावर जोरात केली जाते आहे. तर ही अशी आहे yojanadoot योजना. तुम्ही yojanadoot म्हणून काम करण्यास इच्छुक आहात का? असाल तर हो म्हणून कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि नसाल तर नाही म्हणून कमेंट करा. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त तरुणांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.